D D S Buildcon Mumbai आणि चिपळूणमध्ये मिळालेल्या ग्राहकांच्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास sindhudurgवासियांच्या सेवेसाठी इथे तुम्हाला मिळेल अवघ्या साडे चौदा लाखात तुमच्या हक्काचं घर. Kudal बस स्थानक अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर, Kudal रेल्वे स्टेशन अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. स्वच्छ हवा, निसर्गरम्य वातावरण आणि पावसाळ्यात पाणी न भरण्याचं सुरक्षित आणि शांततेचं ठिकाण अर्थात ज्ञानेश्वरी. आमचा पत्ता ज्ञानेश्वरी, केळबाई मंदिर नजीक, Kudal. संपर्क अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी अठरा अठरा सत्तावीस.
सावंतवाडी येथे रिक्षाची धडक बसून पाच दुचाकी व दुकानाचे मोठे नुकसान झाले. सावंतवाडी शहरात रिक्षाची पाच दुचाकींना धडक बसल्याने अपघात घडलाय. रिक्षा घेऊन बाजाराच्या दिशेने जात असताना चालू रिक्षातच चालकाला चक्कर आल्याने रिक्षाची रस्त्यालगत उभ्या असलेल्या चार दुचाकींना धडक बसली. त्यानंतर लगतच असलेल्या बंद स्टॉलला ही रिक्षा जाऊन धडकली. सावंतवाडी शहरातील सारस्वत बँकेजवळ हा अपघात घडलाय. या अपघातात सदर रिक्षासह चारही दुचाकींचे मोठे नुकसान झाले. फिट आल्यामुळे रिक्षा चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याचे प्रत्यक्षदर्शींनी म्हटले. सुरेश पेडणेकर असं या रिक्षा चालकाचं नाव आहे. या घटनेनंतर त्यांना अधिक उपचारासाठी येथील कुटीर रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातात पाच दुचाकी, रिक्षा व दुकानाचे मोठे नुकसान झाले. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सदर घटना दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.